सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ गुरुवार. आज गुरुवार आहे. तुम्हाला माझ्या साडीवरून कळलं असेल की आज पिवळ्या रंगाची साडी घेतली म्हणजे गुरुवार आहे. तर हे जे तेल आहे तुम्हाला माहिती आहे, ह्या तेलाची मी बऱ्याच दिवसापासून मार्केटिंग करते आणि हे तेल ऑनलाईन मागवण्यासाठी तुम्हाला मी एक नंबर देते, त्या नंबरवर येऊन व्हॉट्सअपला येऊन हाय करा. मी स्वतः ओम आयुर्वेदिक हेअर ऑइल हे मी स्वतः बनवलंय आणि माझ्या हाताने बनवलंय, शंभर टक्के प्युअर आहे. तुमच्या केसाच्या एक नाही अनेक समस्या सर्व दूर होतील. केस जाड आणि काळे भोर आणि लांब सडक असे ह्या तेलाने होतात. तर ऑर्डर करा नक्कीच, व्हॉट्सअपला येऊन मी नंबर नक्की देते. तर छानपैकी हे तेल आहे, आठवड्यातून दोन वेळा लावायचं आहे. सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपवरून मिळून जातील. बघा काय होतं की आपले मिस्टर किंवा आपण स्वतः जॉब करतो आणि काय होतं की महिन्याच्या सुरुवातीला म्हणजे अगदी दहा तारखेपर्यंत सर्वांचे सॅलरी होतात, पगार होतात. आता हा पगार झाल्याच्या नंतर अगदी <coughs> सॉरी तुमच्यापासून ते माझ्यापर्यंत सर्व लोकांचा पगार झाला की तो महिना यायच्या आधीच तो पगार संपला जातो. आता हा भाग वेगळा आहे की आता माझ्याकडे कोणीही जॉब करत नाही, तर जो पगार आहे तो न संपण्यासाठी किंवा आलेला पैसा सन्मार्गाला लागेल किंवा चांगल्या कामासाठी होईल किंवा सेव्हिंग होईल यासाठी आपल्याला काय करायचं आहे किंवा तुमच्याकडे का पैसा टिकत नाही, कुठल्या चुका तुमच्याकडून होतात, व्यवस्थितपणे पहा, कुठेही स्किप करू नका आणि उगाच काहीतरी कमेंट करू नका, हे काय होतं ते काय होतं, ह्याने काही होत नाही. जर तुम्हाला असे व्हिडिओ पाहायचे नसतील तर दुसरेही व्हिडिओ आहेत ते जाऊन तुम्ही पाहू शकता. तर बघा काय करायचंय सांगताय का, आपण ज्या वेळेला पगार घेऊन घरी येत असतो त्यावेळेला आता काय झालंय की सर्वांचे पगार हे मोबाईलवर येतात, म्हणजे काय तर डिजिटल आहे ना सर्वांचं. तर कोणी कुणाला फटकन समजा किराणावाल्याचे द्यायचे असतील तर अगदी पगार सॅलरी जमा झाली मोबाईलमध्ये की फटकन तिथूनच ऑनलाईन किराणावाल्यांचे देतात. तसंच कोणाचे काही मोबाईल ऑनलाईन रिचार्ज असतील द्यायचे असतील त्याचे पैसे देतात, तर कोणी दूधवाल्याचे देतात, तर कोणी इस्त्रीवाल्याचे देतात. अगदी आपल्या घरात ज्या काही वस्तू लागतात त्या सर्वांकडे आता माहिती असतं सगळं. सर्वजण येऊन सांगतात की माझा हा कोड आहे, ह्याच्यावर तुम्ही मला पैसे ऑनलाईन करा, आणि आपण तेच करत असतो. तर पगार झाल्याच्या नंतर जर का तुम्ही ह्या सर्व गोष्टी समजा आपण जॉबला गेलोय आणि तिथूनच आपला पगार जमा झाला की आपण काय करतो, येता येता अगदी बसमध्ये म्हणा किंवा रिक्षात म्हणा, वेळ आहे म्हणून ह्याचे देऊ पैसे त्याचे देऊ पैसे, ऑनलाईन द्यायचे आहेत फटकन देऊन होतात, असं करत येतो. तर कृपया प्लीज हे थांबवा. ह्याच्याने काय होईल तर तुम्ही आलेली जी लक्ष्मी आहे ती भरभर भरभर लोकांना देऊन गेलात तर तुमच्याकडे येईपर्यंत मला सांगा किती पैसे शिल्लक असतील, नसतीलच. कारण आपण सामान्य माणसं आहोत, आपला पगार आपल्याला महिना संपायच्या आतच आपला संपून जातो. तर असं करू नये. आपण ज्या वेळेला पगार आपला झालेला असतो त्यावेळेला तुम्ही हवं तर बँकेत जा किंवा एटीएम मध्ये जा. शक्य झाल्यास झाल्यास सगळी रक्कम तुम्ही काढून आणा किंवा नाही काढायची नसेल तर अगदी थोडी तरी रक्कम काढून आणा. आता देवांना सुद्धा माहिती आहे सर्व डिजिटल झालेलं आहे, त्यामुळे तुम्ही थोडी तरी रक्कम तिथून काढून आणा, घरी आणा. घरी आल्याच्या नंतर आपली पत्नी असेल, आपली बहीण असेल, आपली आई असेल किंवा आपण स्वतः असू, हातपाय धुवा, स्वच्छ तुम्ही तयार व्हा आणि त्यानंतर हे जे पैसे आहेत हे आपल्या देवघरात एखाद्या छोट्याशा डिशमध्ये किंवा कपड्यावर हे पैसे ठेवा. त्याला हळद कुंकू अक्षदा एक दिवा लावा. देवघरात दिवा चालू असेलच, नसेल तर तुम्ही एक दिवा लावा तुपाचा किंवा तेलाचा, हळद कुंकू अक्षदा अर्पण करा. त्यानंतर आसन घेऊन बसा आणि मी सांगते ती सेवा करा. जर का तुमचा पगार संपला तर मला तुम्ही सांगा. बघा, पैसे आहेत हे द्यावेच लागतील. आपण घर घेतलं असेल, आपण दुकान घेतलं असेल, काही घेतलं असेल, आपल्याला त्याचे हप्ते हे द्यावेच लागतील. परंतु बघा, ही सेवा केल्याच्या नंतर तुमचा पगार नक्कीच थोडासा तरी शिल्लक राहील, आवक तुमची वाढेल, देण्याचे मार्ग कमी होतील, ह्या सर्व गोष्टी होतील. काय करायचं, तो पगार तुम्ही आणून देवघरात ठेवला की तुम्हाला सर्वात महत्वाची गोष्ट, आपली लक्ष्मी आपल्या घरात आलेली आहे, तिची आपण सेवा तर करायला हवी, बरोबर की नाही? तर आपल्याला सोळा वेळेला श्री सूक्त म्हणायचं आहे. सोळाव्या वेळेला तुम्हाला फळश्रुती म्हणायची आहे, पण सोळा वेळेला श्री सूक्त म्हणायचं आहे. वेळ काढून ही सेवा करा. एक माळ नवार्णव मंत्र आणि एक माळ आपल्या स्वामींची, हे तुम्हाला करायचं आहे. लक्ष्मी विष्णू लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र ह्या तुम्हाला सेवा करायच्या. त्याचबरोबर कुबेर मंत्र ह्याची सेवा करायची. ह्या सर्व सेवा तुम्हाला त्याच्यावर करायच्या आहेत. आणि शिवाय तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र सुद्धा म्हणायचं आहे, कारण आपण ज्या वेळेला माता लक्ष्मीची सेवा करत असतो त्यावेळेला भगवान श्री हरी विष्णूची सेवा झालीच पाहिजे. त्यामुळे व्यंकटेश स्तोत्राची सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. ह्या एवढ्या सेवा तुम्ही नक्की करा. ह्याच्यातल्या कुठल्याही सेवा काटछाट करू नका. तुम्हाला ह्या सेवा केल्याच्या नंतर अनुभव काय येतो ना, तर तुम्ही स्वतः येऊन मला कमेंटमध्ये सांगा. एक नाही दुसऱ्या तिसऱ्या पगारात तुमची तुमची जी आवक आहे ती वाढणार आहे. तुम्हाला देण्याचे जे मार्ग आहेत ते कमी होणार आहेत, कारण तुम्ही माता लक्ष्मीचं पूजन आपल्या घरात करता, आपल्या माता लक्ष्मीचा आदर तुम्ही घरात करता. तर बघा त्याने काय होईल, तर खरंच आपल्याला आपण जे पैसे आणलेले आहेत ते अगदी कुठेतरी स्थिर होईल. माता लक्ष्मीला म्हणा, माता लक्ष्मी आमच्याकडे कायमची तू स्थिर राहा. आलेला पैसा हा कायमचा स्थिर राहण्यासाठी माता लक्ष्मीकडे प्रार्थना करायची, देवांकडे प्रार्थना करायची.
तर अशा पद्धतीची ही सेवा करून पहा. आपल्या आलेला जो पगार आहे ह्याच्यावर सेवा करून पहा, नक्कीच सर्व काही गोष्टी मार्गस्थ लागतील, मार्गी लागतील आणि आपला पैसा आलेला स्थिर होईल, आपल्या सर्व काही अडचणी दूर होतील. आलेला पैसा स्थिर राहिला राहिल्यामुळे सर्व अडचणी दूर होतात. तर अशा प्रकारची ही सेवा करा आणि बघा, खरंच पटापट हा खर्च करू नका, विचार करून करा. घरातले काही अनावश्यक खर्च आहेत ते नक्कीच टाळा. ह्या सर्व गोष्टी करून पहा, नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव येईल. आलेला पैसा टिकेल आणि तुम्हाला असं वाटेल की खरंच आपण जी सेवा केलेली आहे ही योग्य सेवा आहे. ह्या सेवा नक्की करा. तुम्हाला कसा वाटला आजचा छोटासा व्हिडिओ मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.